सर्वात प्रथम काल जे खेडमध्ये प्रसंग घडला देवनापुरावर, त्याचा मी निषेध करतोय. मी नाही, मी तमाम मुस्लिम समाजातर्फे ह्याचा मी निषेध करतोय आणि धिक्कार आहे अशा लोकांवर, ज्याने एक कृत्य केलेलं आहे त्याला शिक्षा झाली पाहिजे. मी पोलिसांशी नम्रपणे विनंती करतोय की ह्यातमध्ये खूप चौकशी करून जे कोण आरोपी आहेत त्यांना तुम्ही अशी शिक्षा द्या की ह्याच्या पुढं ह्या लोकांनी केली नाही पाहिजे. जे घडलं आहे ते अतिशय वाईट आणि एवढं गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे की त्यांना शिक्षा झाली पाहिजे. ते कुठल्याही समाजाचे असू द्या, कुठलीही लोकं असू द्या, कुठलीही सोर्सवाली लोकं असू द्या, यांना शिक्षा झाली पाहिजे, हे आमचं मत आहे. तेव्हा मी तमाम मुस्लिम समाजाच्यातर्फे ह्या कालच्या घटनेचा निषेध करतोय. परंतु कालची जी घटना झाली, आम्हाला संशय असा आहे, अजून हे कन्फर्म नाही, पण आम्हाला संशय असा आहे की ज्यांनी पण हे केलं नाही त्याचा उद्देश काय आहे? कुठं हिंदू मुस्लिम वाद निर्माण करणार त्याचा उद्देश तर नाही होता, त्यापासून त्याने हे कृत्य केलेलं आहे. आणि काल आपले आदरणीय योगेश दादा हे मंत्री म्हणून खेडमध्ये आले होते आणि त्याची रॅली इथं डिक्लेअर झाली होती काल. त्या रॅलीला कुठं गालबोट लावण्याचा प्रयत्न तर नव्हता की त्या रॅलीमध्ये कुठंतरी हा असा कृत्य करून हिंदू मुस्लिम लफडा होईल आणि त्यांच्या रॅलीमध्ये गालबोट लावला जाईल, ह्याचा तर प्रयत्न नव्हता. ह्या सर्वांची सर्व एंगलवरून पोलिसांनी छानबीन करावी आणि जो पण आरोपी आहे त्याला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे, हे आमचा आणि आमच्या मुस्लिम समाजाचा मत आहे.